ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ग्रामस्थ मंडळ सुकापूर आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सुकापूर येथे करण्यात आले आहे. 23 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहाला मावळचे लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी भेट दिली. यावेळी शिरीष घरत, बबनदादा पाटील, काशीनाथ पाटील, राजेश केणी, योगेश तांडेल, हेमराज म्हात्रे, धनंजय पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आणि निपक्षपातपणानं हा अखंड हरिनाम सप्ताह होतोय आणि आमचे गुरुवर्य पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या वडिलांनी हा सप्ताह सुरू केला होता. ही त्यांच्या आजोबांनी, सॉरी, त्यांच्या आजोबांनी हा सप्ताह सुरू केला होता आणि तो अखंड हरिनाम सप्ताह आज तागायत, म्हणजे आज पुरुषोत्तम महाराज स्वतः आहेत आणि त्यांचे चिरंजीव देखील उद्या मला वाटतं त्यांचा काल्याचं कीर्तन, त्यांचे चिरंजीव हरिभक्त परायण प्रभुराज पाटील यांचा, म्हणजे ही चौथी पिढी आज या सप्त्यामध्ये आहे. तर अखंड हरिनाम सप्त्याचं जे ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आमचे पुरुषोत्तम महाराज पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनानं हा अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षी चालू होतो. असाच हा अखंड हरिनाम सप्ताह 100 नाही 200 वर्ष आणि कायमस्वरूपी चालू अशीच मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि दरवर्षी आम्हाला या सप्त्याला यायला मिळो अशीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि